त्यांचे सगळे याच्यामुळं काय झालंय का तुम्हाला तुमचा परत लाभ मिळत नाही. गेली 2-2.5 वर्षामध्ये जवळजवळ 15 ते 20 या विभागामधल्या लोकांची बायपास एन्जिओप्लास्टिक दादांनी स्वखर्चात करून दिली. आपल्या Karjat तालुक्यातल्या माता भगिनी, आदिवासी बांधव, इतर सगळी पूजन झाला मित्रांनो. आणि स्वतःची
महिला कोणा घाबरायचा, बिनधास्त छाती ठोकून सांगायचा तुमचा आमचा आहे.
फोटो काढायचे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
इकडे येऊ दे. दोन चार लोक येऊ दे चल दादा.
सगळ्यांचे फोटो काढू आपण कॉमन.
सगळ्यांचं स्वागत, सगळ्यांचं स्वागत, स्वागत, स्वागत.
जय महाराष्ट्र. जय झुगरे, तुकाराम झुगरे. आणि कोण मागे आहे त्यांना घ्या. नाव काय? दत्ता दत्ता पवार रसवे. म्हणजे रसवेवाडीतले पण आपले या लक्ष्मण पवार यांचा अत्यंत स्वतःच्या मनाने आलेले आहेत. कुठली काही या सगळ्या महिलांना मी विनंती करतो की हा, कुठे आहे ना? हेमा? हा? चालेल.
हेमंत, तुझा फोटो काढतो तिकडे तुझा मोबाईल.
रामदास.
हेमंतला पण घे पट्टा.
आले नाही पट्टा.